मधमाशी पालनापासून ते राष्ट्रीय स्तरावर या सगळ्या गोष्टीचा कसा कसा उपयोग होतो, नितीन करमळकर सरांपर्यंत अनेक छान मुद्दे आपल्याला समजले आणि एक समग्र असा दृष्टिकोन आपल्याला प्राप्त झाला. आणि याचं क्रेडिट जर कोणाला द्यायचं असेल तर याचे आयोजक जे आहेत त्या सगळ्यांना द्यावं लागेल. त्याच्यामध्ये डॉक्टर गांधी, डॉक्टर प्रसादजी मिरासदार, आमचे सुनीलजी, सगळ्यांना याचं क्रेडिट जातं. त्या तिघांसाठी एकदा टाळ्या वाजवूया. आणि हे जे एक्झिबिशन इथे आयोजित केलंय आणि या एक्झिबिशनमधले जे सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत, अतिशय सुंदर, आटोपशीर आणि बघता क्षणी मुद्दे समजतील अशी मांडणी असलेलं हे प्रदर्शन आहे. आणि याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्याही सगळ्यांचं अभिनंदन इथे करावं असं वाटतं. आणि नक्कीच आम्ही सुद्धा अनेकांना हे प्रदर्शन उद्या सुद्धा आहे ना, तर आम्ही हे बघायला प्रोत्साहित नक्की करू. आज हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याच्यावर चर्चा होतीये, या चर्चेच्या निमित्ताने मला आठवतंय ते कोठारी आयोगाचं पहिलं पान. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की कुठल्याही देशाचं भवितव्य हे शाळांच्या वर्गखोल्यांमध्ये घडत असतं. तर तोच एक बेस इथे आपल्याला मांडला पाहिजे. आणि मग तेव्हापासून आजपर्यंत आपण एकच शैक्षणिक धोरण वापरत होतो आणि ते बदलाची अत्यंत आवश्यकता असताना 2020 साली शैक्षणिक धोरण आलं. तर ज्याला जसा देश घडवायचा आहे किंवा जसा देश घडला पाहिजे, आता इंग्रजांच्या काळामध्ये त्यांना तशा पद्धतीने आपल्याला घडवायचं होतं आणि म्हणून मेकॉले किंवा अन्य लोकांनी आपल्याला तशा प्रकारचं शिक्षण दिलं. परंतु आता आपल्याला आपलं भारतीयत्व सिद्ध करून, ते टिकवून ठेवून, आपल्यामधली अस्मिता जागृत करून, नवीन जुन्या ज्ञानाचं एकत्रीकरण करून आपल्याला म्हणून भारत पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या शैक्षणिक धोरणामधून काय काय घेता येण्यासारखं आहे, काय काय घ्यावं असं अपेक्षित आहे, कशा कशा प्रकारे विद्यार्थ्यांना घडवणं अपेक्षित आहे, असं देणारं असं हे शैक्षणिक धोरण आहे. आणि प्रामुख्याने आज ज्याच्यावर फोकस आहे तो म्हणजे करिअर. तर करिअर जर घडवायचं असेल, मगाशी शाळीग्राम सरांनी पण छान सांगितलं की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा 10वी 12वी नंतर आता आपण करिअरचं शिक्षण घेऊ, अशा प्रकारची एक मानसिकता तेव्हा होती. म्हणजे अगदी आपली पिढी सुद्धा तशीच घडली की व्यावसायिक शिक्षण हे त्याच्यानंतर कुठेतरी, पहिल्यांदा एक अकॅडमिक शिक्षण पूर्ण करा आणि नंतर कुठला तरी कोर्स करा. पण आता तसं नसणार आहे. तर आता शाळांपासून वोकेशनल गायडन्स हे सुरू होणार आहे. तर प्रामुख्याने आता ह्या नवीन शैक्षणिक धोरण जे म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे, तर त्याच्यामध्ये मुद्दे घ्यायला गेले तर प्रामुख्याने 2-3 मुद्दे काय सांगता येईल की हे शिक्षण जीवनाभिमुख आहे.
म्हणजे अगदी आम्ही प्रायमरीच्या मुलांना सुद्धा शेंगा निवडायला शिकवण्यापासून अनेक गोष्टी शिकवत होतो, पण नंतरच्या काळामध्ये काही नाही. मग काल कुणीतरी फेसबुकला पण टाकलं होतं एक अगदी विडंबनात्मक सगळं, की आता आम्हाला त्या कॉस टॅन थिटाचा काय उपयोग होतो किंवा ह्याचा काय उपयोग होतो. तर अशा प्रकारचे चर्चा चालतात, पण प्रामुख्याने ज्याला जे शिकायचं आहे आणि ज्याला ज्याचा उपयोग होणार आहे तेच त्यांनी पुढे शिकू देत, पण प्रामुख्याने त्याच्यासोबत सोबत जीवनावश्यक शिक्षण हे शिकणं हा त्याचा एक भाग म्हणता येईल. मातृभाषेला आलेलं महत्त्व हा दुसरा भाग म्हणता येईल. आणि तिसरा भाग जो आहे तो इंडियन नॉलेज सिस्टीम, IKS, ह्या तिघांची सांगड असलेलं हे धोरण आहे आणि त्यामुळे आपल्याला ते कुठेतरी उपयोगी पडणारं, व्यवहारामध्ये वापरता येणारं असं शिक्षण देईल.
जे चाललंय हे सगळं पूर्वी घडून गेलेलं आहे, तेच पुन्हा एकदा नव्यानं आणायचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं की बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आपल्या पूर्व काळात घडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ताकद आहे ज्याचा आजच्याशी आपल्याला ब्लेंड करता येईल. त्यामुळे AIला म्हणून घाबरून जायचं कारण नाही, कारण शेवटी AI एक कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, नैसर्गिक नाही आहे. आणि ती शेवटी तुम्ही कोणी निर्माण कोणी केलेली, माणसांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्याच्याशी डील करायचं म्हणजे AIला म्हणजे माझ्या नोकऱ्या गेल्या, सगळं संपलं, आयुष्यात मी कुठे बर्बाद झालो असं काही नाही आहे. चांगल्या पद्धतीनं इथे सगळे जे मी प्रदर्शन पाहिलं, या सगळ्या गोष्टी ज्या लिहिलेल्या AIच्या संबंधित त्या सगळ्या NEPमध्ये आहेत. NEPमध्ये जवळजवळ सर्व गोष्टींचा समावेश केला. मनुष्य घडत असताना त्याला काय काय आवश्यक आहे, संगीत असेल, संस्कृती असेल, इतर आचार विचार असतील, नीतिमत्ता असेल, आणि त्याचप्रमाणे इतर विशेष जो विषय आहे त्यामध्ये, आणि विशेष विषयाबद्दल बोलताना सुद्धा त्याला आपण मल्टीडिसिप्लिनरी केलेलं आहे. म्हणजे फक्त इतिहास केला आहे आणि इतिहास केला आहे, मी आता इतिहासाव्यतिरिक्त मला काही येत नाही, मी इकडे तिकडे जगू शकत नाही, अशी परिस्थिती येणार नाही. त्याला इतर अंग जोडली गेलेली आहेत. आणि ही पूर्वापार आपल्याकडे पद्धती, गुरुकुल पद्धतीमध्ये ज्याचं आपण म्हणतो की 64 कला आणि 14 विद्या अशा पद्धतीचं शिक्षण दिलं जायचं, आणि ज्याच्यात त्याला गती आहे त्याच्यामध्ये तो पारंगत व्हायचा. तो प्रकार आणायचा प्रयत्न गुरुकुल आपल्याला आणता येणार नाही, विद्यार्थ्यांची संख्या इतकी प्रचंड आहे, गुरुकुल करता येणार नाही. पण NEPच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न निश्चित करतोय की त्याला जी आवडेल, त्याला जी रुचेल, त्याला जी रुची ज्याच्यामध्ये निर्माण होईल त्याच्यामध्ये त्यांना पारंगत व्हावं. आणि ते करत असताना त्याच्याशी जे अलाइड ब्रांचेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा एक कनेक्ट डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे फक्त नुसता AI किंवा नुसता गणित विषय एवढाच न राहता इतर गोष्टींचं साधारणपणे आकलन सुद्धा त्याला झालं पाहिजे, ज्याला असं म्हणतो की आपण त्याला होलिस्टिक डेव्हलपमेंट, अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची डेव्हलपमेंट होण्याच्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे राष्ट्रीयत्व म्हणजे काहीतरी भयानक, कशासाठी मागचं का काय सांगायचं वगैरे असं काही नाही आहे की ज्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे घडून गेल्या त्याचा आणि आजचा सुंदर ब्लेंड होऊ शकतो आजही.
आणि तार्किक विचार वगैरे, कॉग्निटिव्ह थिंकिंग वगैरे वगैरे गोष्टी कुठेतरी हाही विचार केला पाहिजे की अरे त्या फक्त त्या मुलाला मी शिकवत नाही, या मुलामध्ये माझंही मूल कुठेतरी शिकते. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही जेव्हा विचार कराल, प्रत्येकाला कुठेतरी चितळे मास्तर बनावा लागेल शिक्षकाला, आणि तो चितळे मास्तर जेव्हा बनेल पु ल देशपांडेचा, तसं त्यावेळेला मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीची विद्यार्थी घडण्याची प्रक्रिया उत्कृष्टपणे सुरू होईल. आणि हे सगळं जे शिक्षण आहे हे कुठेतरी राष्ट्रीय गोष्टींशी सुद्धा जोडलेलं आहे. म्हणजे राष्ट्रीय ज्या स्कीम्स सुरू आहेत नॅशनल लेवलला, ज्याच्यामध्ये आपलं जे हे आहे की तिसरी साधारणपणे आर्थिक सत्ता म्हणून जर आपल्याला बनायचं असेल तर जे काही वेगवेगळे प्रोग्राम सुरू केले, डिजिटल इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, या सगळ्याचा कनेक्ट कुठेतरी आपल्याला ह्याच्यामध्ये घेता येणार. आणि त्यामुळे इंटर्नशिपच्या बाबतीत एक शेवटचं बोलतो की आम्ही गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट केली की इंटर्नशिप देत असताना मोठी अडचण येणार आहे आणि ह्याच्यामध्ये बरेचसे ज्याला असं म्हणतो की एजंट तयार होतील, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देतो वगैरे, की इंटर्नशिप केलेली आहे म्हणून सर्टिफिकेट देतो, तर तसं होता कामा नये म्हणून आम्ही सरकारला विनंती केली की तुमची सगळी डिपार्टमेंट जी आहेत, सगळ्या मिनिस्ट्रीने त्याच्या अंडर आणि सगळी डिपार्टमेंट, त्याला इंटर्नशिप ओपन करून टाका तुम्ही. आणि तसं.
And
आमच्या विनायक पाचलग बरोबर थिंक बँकच्या वुकावरती एक स्पेशल एपिसोड तयार केला आणि तो जेव्हा सांगितला, म्हणजे तो जेव्हा रिलीज झाला तो अनेकांनी तो शेअर केला. आणि मी दिल्लीला गेलो होतो एका कामासाठी आणि तिथे महाराष्ट्र सदनात बसलो होतो. सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेला समोर 2-3 मुलं बसली, म्हणजे 4-5 मुलं बसली होती आणि एक जण माझ्याकडे रोखून पाहत होता. आणि ते सगळे उठले, जाताना तो माझ्या टेबलपाशी आला आणि म्हणाला, तुम्ही प्रसाद मिरासदार का? मी म्हटलं हो. तुम्ही ते वुकाचा व्हिडिओ केलाय का? मी म्हटलं हो. तर तो एकदम भारावून गेला आणि म्हणाला, thank you, तुमच्यामुळे माझं आज करिअर घडलं. मी हे म्हटलं काय झालं, बस चहा पी चहा. मग तो म्हणाला की काय सांगू तुम्हाला, मी इतका गोंधळात होतो, इतके प्रचंड तणाव होते, आई वडील वेगळं म्हणत होते, प्रेशर होतं, मित्रांचं प्रेशर होतं आणि त्यातनं मला जे पाहिजे ते करायचं होतं. आणि तर मी हा तुमचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला, मला स्वतःला क्लॅरिटी आली की आता जग कसं बदलणार आहे आणि त्यानुसार मी माझं क्षेत्र निवडलं आणि मी आता प्रसार भारतीमध्ये नोकरी करतो. आणि ते प्रसार भारतीची टीम तो तिथे ब्रेकफास्टला आली होती. ह्या अनुभव घेतल्यानंतर मला जाणवलं की ही संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि म्हणून सुनील जेव्हा म्हणाला तेव्हा म्हटलं, अरे हे अशी कल्पना आपल्याला पोहोचवण्याकरता प्रदर्शन करता येईल का? आणि त्यांनी लगेच होकार दिला. संजय गांधींशी बोललो, ते लगेच तयारीला लागले आणि बघता बघता हे प्रदर्शन आणि हे सगळं उभं राहिलं.
Of doing on-the-job training while he's actually studying. So how does this really happen? So I'm sure people in the technology space will have a big question mark, ki apan engineering, how can I do that? So we looked at a lot of things in the engineering curriculum, and we found that a lot of subjects that were given in first year common, etc., we removed a lot of it. Because we felt that it's not important that every student should learn a physics and a chemistry. It's not required. Is it required for an IT student? So this is where we made certain changes in understanding the subjects, and we ensured that in about 5 semesters is able to complete the major task of his learning exercises, and last 1.5 years is where he does on the job. The second important aspect that I want to bring on the table for everybody is that anybody who joins a course or a program looks at only one single thing in life, and that one single thing is, will I get a placement? So that is the big question mark that everyone has. Parents have the same question mark. Mulala kiti nokri mil? You have the Times of India talking about packages like a 30 lakh package, 40 lakh package. I was in Nagpur some days back and I saw that there was a news item which was talking about NIT Nagpur, VNIT, where they were talking about the highest package was 38 lakhs, etc. So then the aspirations start building around these packages. But it is important for us to understand that how do I match the aspiration with what I really have? What is the capability of an individual? Everyone cannot get a 38 lakh. There will be some who will also get a 5 lakh package. Why are we not discussing what happens to maximum number of the people who are in the middle rung, kind of a pyramid, in the pyramid of the lowest rung, the middle rung, and the top rung? We are only talking about the top rung. So this is where I will want everyone sitting in this room to understand where is the growth happening in the state of Maharashtra. It is important that when we are parents, when we are teachers, it is important for us to understand which are going to be the sunrise sectors for us. So I would really strongly profess to everybody sitting in this room, either is a parent or a teacher or a student, to understand what is the focus of the government. Today, the focus of the government, if you look at the IT sector, IT sector is one of the sunrise sector which has been in this area for almost more than 3 decades, I would say, and still a huge amount of investment is happening. Foreign direct investment, highest amount of foreign direct investment is coming.
Career fest concept Prasad मिरासदारांनी त्यावेळेस माझ्यापुढे मांडला आणि मला आवडला फार, सुनील महाजन आणि प्रसाद मिरासदारांनी. आणि हा इव्हेंट इनिशिएटिव्ह घेतला गेला आणि इमिजिएटली त्याचं आम्ही कृतीमध्ये रूपांतर केलेलं आहे.
थोडक्यात मी सांगतो, कारण सगळे स्टॉलवर्ड्स आहेत, सगळे गुरु आहेत आपले. Education is not the preparation of life, education is life itself. बरेच वेळा आपण एज्युकेशन काहीतरी प्रिपेअर्ड करायचं म्हणून करतो, काहीतरी जॉब करायचं म्हणून करतो, ज्ञान घेण्याकरता करतच नाही. तर माझं म्हणणं आहे, थोडं ज्ञान घेण्याकरता पण माणसाने केलं पाहिजे. So education is a life.
As the entire country is going through energy transformation, digital transformation, and AI ML transformation, and since this particular things is happening in Pune, so we have to also correlate this with the national initiative. And as Pune is known as education hub, auto hub, then it has got identity as IT hub, and now it's gaining a new identity as the biodesign and biomanufacturing hub. And somehow we need to correlate this event with the things which are happening in education sector. And as Professor Dr. Apurva Palkar has rightly mentioned that, okay, her mandate is clear. She has started with a clean slate. We have 75 years old legacy, and we have to do the transformation in the education system because we are traditional university. And now the changes which are expected in this national education policy has to be imparted, where the students will be having a good skills.